तर हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो. तर अ, काल रात्री भरपूर पाऊस झालेला आहे आमच्या इकडे. अ, ते मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आमचं टोमॅटोचं कसं नुकसान झालेलं आहे आणि अ, आमच्या तारा पडल्या, फळांचं नुकसान झालं. तर अ, ते एक अ, नुकसान झालं पावसामुळं. पण पावसामुळं दुसरा एक फायदा झालेला आहे आम्हाला. आमच्या बकऱ्यांसाठी अ, चारा जो आहे तो छानपैकी आता झालेला आहे. मी दाखवतो तुम्हाला इथलं वातावरण, एक मिनिट थांबा. तर हे बघू शकता तुम्ही अ, कसा चारा हिरवागार झालेला आहे. डोंगर पूर्ण हिरवा झालेला आहे. अ, ढगा अ, ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि आत्ता हे बघा, पाणी पण साठलेलं आहे काही प्रमाणात. तर अक्षरशः वाळून चाललं होतं गवत पूर्णपणे आणि आता हिरवगार झाले. एरे ज्या विहिरी होत्या त्यांची पातळी अगदी खोल गेली होती, पण आत्ता हे बघा विहिरीची पातळी, विहिरीत पाणी किती साचले आणि त्यामुळं लिंब उन्मळून पडलाय पूर्णपणे. आता हे बघा पाणी, ह्या विहिरीचं पाणी जे होतं ते फार खोल गेलं होतं आणि आता ह्या विहिरीला पण पाणी आलेलं आहे. त्यामुळं आता बकऱ्यांच्या चाऱ्यांचा प्रश्न थोड्याफार प्रमाणात कमी झालेला आहे. आता अ, आता पोळा येईल, पोळ्याला पण म्हणजे घटाच्या वेळेस पाऊस पडतो असं म्हणतात. नवचंडीच्या वेळेस पाऊस भरपूर पडतो. आता बघू काय होतंय. अजून तळं तर नाही भरलेलं आहे आमचं, पण अं, तळं जर भरलं तर अं, पुढची पिकं आमची येतील. कांद्याची पिकं जानेवारी फेब्रुवारीमध्ये काढायला येतात. तर हा ओढ आहे, ह्या ओढ्याला पण अजून काही पाणी नाही लागलेलं. जर मोठा वाहवणी पाऊस झाला तर अं, पूर्ण आता तळं भरेल आणि बकऱ्यांना अशा प्रकारे चरायला गवत भरपूर झालेलं आहे. त्यामुळे टेन्शन गेलेलं आहे आता बकऱ्यांचं तरी. तुम्हाला कसा वाटला हा छोटासा व्लॉग आणि आमची माहिती परिसरातील, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.